हाय आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींनो, गेलतो बघा कामाला. आता बघा आलो बघा घरी भाऊ बहिणींनो. हातपाय धुतले केलं बरं का. भाऊ बहिणींनो आलो आणि बघितलं जेवायला काय आहे का घरी. भाऊ बहिणींनो, नुसतं पांढरा भात केला बघा आईनं. आता बघा आता ह्यात मी चटणी टाकली, चटणी बघा. आता ह्यात मी चटणी टाकली. आता ते भाऊ बहिणी आता मी खातो. भाऊ बहिणीनं तेवढं काम केलं का नाही, एवढं काम केलं, काम करून पैसे समजा पैशाचे पैसे देऊन एकूण असलं लागतंय बा खायला नुसता भात चटणी. भाऊ बहिणीनं समजा घरात आहे बरं का, समजा समजा घरात आहे, पण काय करायचं, ह्यांना लय आळस येतो स्वयंपाक पाण्याचं करायला. एकूण नुसता भात शिजवून ठेवायचा बघा भात. भावा बहिणींनो, जसला भात मी खायचा आल्यावर कामावरून. भाऊ बहीण सकाळ का डबा डबा पण नव्हता केला बघा. आपलं उपाशी गेलतो बघा कामाला सकाळी भाऊ बहिणींनो. आणि तिथं यांचा डबा होता मालकाचा. भाऊ बहिणींनो मला ते पण नाही तर बघा टायमावर डबा पण नाही तर खायला डब्बं. आणि जायचं कामाला तिथं असल्या उन्हामध्ये कष्ट करायला भाऊ बहिणींनो. आणि घरी येऊन एक कोणी असलं खायचं बघा भात चटणी टाकून त्यात. तर भाऊ बहिणींनो लय वाईट दिवस आहेत बघा माझ्यावर. तर भाऊ बहिणींनो जेवढा जेव जेवढा पगार येईल तेवढा भाऊ बहिणींनो समजा पैसे पैसे जातात बघा. समजा समजा पैसे मी पैसे देतो, काही घेतलं पगार तेवढा. खायला काय भात चटणी भात. काय म्हणता बाबा भाऊ बहिणींनो, ह्याचा काय नाही फायदा काम करून, रुपया सकाळ देत नाही म्हणते घरात. भाऊ बहिणींनो माझे जेवढे पगार येईल का नाही तेवढे पगार बघा माझे असतं बघा, इथे मी देत बघा करतो, देत देतो आयला पगार.
आणि व्हिडिओमध्ये सांगते या रुपया सकाळी देत नाही घरात. बा भाऊ बनवून याला लाज याला वाटा पाहिजे, लाज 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 लज्जेला अजिबात नाही बघा. त्याला कळत ना भाऊ बहिणींना, एवढा एवढा मोठा गडी आहे आणि ते याने कसं त्याने उपाशी काम करावं हे करावं. आणि पतीच्या डोक्यात का असलं विचार नाही बघा, नाही तर बघा आपलं काय त्याला का करायचं आहे. माझ्यामुळे कळतं बा भाऊ बनवून कम कसलं काम ते कसलं नाही काम. काय नाही बा भाऊ बहिणींना, आपला तसं दिवस काढायचं. भाऊ बहिणींनो, बायको पण आपल्या तिकडं आणि तिकडं निघून गेली, जमलं झालं बघा. बायको गेली गेली गेली. बायको आपल्या जर भाऊ भाऊ बनून याला म्हणलं तर असतो आपण वय उद्या काम आहे डबा कर लवकर जायचं काम आहे. बाबा आपलं आपल्या हक नाही आयला बोलायचं. बायको असं ना भाऊ बनून बायकोचं त्याचं म्हणलं असतं भाऊ बहिणी डबा कर मला वड्या वड्याच्याला मला जायचं बघ कामाला जायचं बघ. तर ते पण नाही काहीच नाही बा भाऊ बहीण. नका भाऊ बहिणी, नुसतं माझं काहीच माप बघा बघा ते गाठते बघा.
भाऊ बनवून नका, मी जातोय कामाला, म्हणजे माझ्या मागायच्या गाडीचं याड भाऊ बनवून. आता का संपत्ती घरात आणायचं, मी करायचं नुसतं आता नुसतं खायला बघा काय होतंय बघा हे. नुसतं आता खायला बी नाही आणि शिवशिवर बाबा भाऊ बनवून पाणी पित नाही बघा. नुसतं मला शिवा बघा ती देते बघा, नुसतं बघा शिवा देते मला देते. आणि भाऊ बनवून नेटचं सकाळ ब अजिबात नाही बोलत ती. काय म्हणते, लय खातोय, लय ते होतोय, अंगा फुटलंय. भाऊ बनवून हे तर म्हणजे हे जर आणलं ना घरात तर भाऊ बनवून ते लय वेळा बोलते, मी सांगते मी सांगते या. मग भाऊ मग मी काय केलं भाऊ बनवून एक मी ते घेतलं निश्चिंत बघा. मी ते केलं, विच विचार केला बा भाऊ बनवून. आता आपण आता म्हणजे डोक्यात डोक्यात भाऊ बनवून विचार केला, म्हणलं आता आपण एवढं काम करतोय, पैसे कमावतोय, आणतोय, देतोय घरी, तरी बी आपण आपल्या नावाने जाग दांगवी भाऊ भाऊ पेटायची, दांगवी पेटते बघा. काय आणत नाही, काय करत नाही, काय देत नाही घरात. भाऊ मग आता भाऊ बनवून मी पैसा पाणी तर अजिबात देत नाही म्हणलं, मग हे जगते कशा भाऊ बनवून, हे जगते कशावर? मी आणतो ना भाऊ बनवून, मी आणतो देतोय खायला घरात आणला ते करतोय. माझा का चुकतं भाऊ बनेल? मी आणून देऊ सकट माझ्या वाशा उलटा बोंब म्हणलं ते अजिबात मला तसं काय भाऊ अजिबात तसं काय मला पटत नाही भाऊ बहिणीनं. आता मी का एक केला बघा विचार विचार केला भाऊ बहिणीनं. आता यांचं मी काय म्हणतात ती रुपा सगळं देत नाही म्हणतात, बरोबर आहे भाऊ बहिणीनं, त्यांचं बरोबर आहे. त्यांचं घोडा जाऊ दे पुढं, माझा घोडा राहू दे बघा मागं. भाऊ बहिणींनो आता यांचं म्हणणं रुपा देत नाही. <clears throat> मग मी विचार केला भाऊ बहिणींनो, मी म्हणलं आता हे असं म्हणतं ते पैसे देत नाही, काय काय करत नाही आणि ह्याला कुठनं गाड्याचं खायला भाऊ बहिणींनो. आणि नुसतं काम करायचं बघा, नुसतं काम करायचं भाऊ बहिणींनो. मग घरात रुपा सकट द्याय अजिबात बघा नाही बघा द्यायचा, रुपा सकट अजिबात नाही द्यायचं घरात. आणि आपलं कुठं आपलं मग आपल्याला भूक लागल्या की झालं बा भाऊ बहिणींनो.
मी भुके आपलं लागलं आपण जायचं कुठं हॉटेलमध्ये भाऊ बहिणींनो, एक दोन वडापाव खायचं, तेव्हा आपलं घरी येऊन झोपायचं बाप झोपायचं बा भाऊ बहिणीमध्ये. आणि काम आलं भाऊ बहिणींनो तर आता बा भाऊ बहीण आता डबा नसला डबा नसल्यावर आता मी कुठनं जायचं कामाला. आणि काय म्हणतात ते नुसतं बसतो वगैरे कामाला जात नाही. भाऊ भाऊ बहीण आता डबा असल्याशिवाय मी जायचं कसं कामाला. पण ते काय म्हणतात भाऊ बहिणींनो, मिस्टर लोकांचं काय म्हणतात ते आई असून मी असून डबा नाही तो आणत आणत नाही काम कर म्हटलं म्हणायचं भाऊ बहिणींनो आईचं हे होतंय ते दुखतंय म्हणायचं भाऊ बहिणींनो. आईचा त्यांच्यात आपल्या आईचा मानत राखायचा भाऊ बहिणींनो. त्यांना काय माहिती आहे का इथं मागं इथं मागं काय चालतं ती बाप बाप माझ्यामुळे भाऊ बहिणींनो मी कामावर जात नाही बघा डबा नसल्या मला काय मग तिथं आबरू आपली तिथं घालवायची घालवायची या भाऊ बनून मग ते म्हणतात का रुपये देत नाही. आता यांना रुप पैसे मिटला यांना यांना पैसे बाहेर यांना पैसे द्यायचं यांना द्यायचं नाही तर तर काम करायचं पैसे साठवायचं पैसे पाणी बा भाऊ बनून आपलं आप आपल्याला आपण मात्र आपण आपलं ज ज जपायचं बघा. आपण आपलं कुठे खायचं आपल्या एखाद्या भाऊ बहिणींना साध्याशी होते बाईक होते का आता ती तिकडे निघून गेली. त्या दिवशी मी डोक्यातनं काढला बघा भाऊ बहिणीनं. आणि आयला समोर वाटलं थांबेल ज्याच्या बी डोक्यात काय आलं वाकडं तिकडं तर नका संपणार तिने बी आपलं कुठं बी काम करायचं भाऊ बहिणीनं कोणचं बी कुठं बी आपलं खायचं. तर भाऊ बहिणीनं कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. माझी का चुकी असली तर ते बी सांगा. तर चला मग भेटू आता भेटू आता व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.